नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 15 मे 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, आवक आलेली 14,049 क्विंटल, किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 1525 रुपये, सर्वसाधारण दर आहे 750 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई, आवक आलेली 9687 क्विंटल, किमान दर आहे 700 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 2192 क्विंटल, किमान दर आहे 400, कमाल दर आहे 1200, सर्वसाधारण दर आहे 800 रुपये. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली 5350 क्विंटल, किमान दर आहे 500, कमाल दर आहे 1700, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये.